यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा धक्का बसला. महायुतीतील पक्षांचा बालेकिल्ला असणाऱ्या जागांवरती महाविकास आघाडीने बाजी मारल्याचं पाहायला मिळालं. यातलाच एक मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा. जालना लोकसभा हा भाजपचा बालेकिल्ला. raosaheb danve हे सलग पाच वेळा इथून खासदार राहिलेत. raosaheb danve हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिलेत, केंद्रात मंत्री देखील राहिलेत. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये raosaheb danve यांना परांचा पराभव झाला. भाजपच्या गडाला सुरुंग लागला. आता या पराभवामागं जरांगे पॅटर्न तर होताच, मात्र महायुतीतील नेत्यांनीच विरोधी प्रचार केल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. जालना लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे दिग्गज नेते raosaheb danve यांचा पराभव झाला. congress उमेदवार कल्याण काळे यांनी तब्बल एक लाख नऊ हजार मतांनी दानवेचा पराभव केला. मात्र या मतदारसंघात महायुतीतील नेत्यांनी दानवेंचं काम केलं नसल्याची कुणकुण होत होती. राज्याचे अल्पसंख्याक विकास आणि पवन मंत्री abdul sattar यांनी निवडणुकीत raosaheb दानवेंऐवजी कल्याण काळेंचा प्रचार केल्याचं एक प्रकारे कबूल केलं होतं. कल्याण काळे यांनी नुकताच सत्तारांच्या संपर्क कार्यालयाला भेट दिली, तेव्हा सत्तारांनी काळेंच्या डोक्यावरती हात ठेवत हे चांगले मित्र आहेत आणि निवडणुकीमध्ये मदत केल्याची कबुली सत्तारांनी केली होती. त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून भाजपने आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून येतंय. आता भाजपचे सिल्लोड शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांनी abdul sattar यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. कमलेश कटारिया म्हणाले, नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत abdul sattar यांनी युती धर्म न पाळता विरोधात काम केलं. त्यांच्या विरोध करण्याने तसं काही फरक पडत नाही, एवढे त्यांची लायकी पण नाही. पण वारंवार लूज टॉक करणं, युतीच्या विरोधामध्ये बोलणं, आमचे नेते raosaheb danve Patil यांच्या विरोधात बोलणं हे काही योग्य नाही. म्हणून मी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पत्र पाठवून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. आणि abdul sattar नुसतंच आरोप करत नाही, तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरती खोटे गुन्हे दाखल करणं, दडपशाही माजवणं, लोकांच्या जमिनी हडपणं अशी गुंडशाही abdul sattar यांनी सिल्लोड शहरामध्ये माजवली आहे. ही गुंडशाही थांबावी म्हणून आम्ही शिष्टमंडळ घेऊन त्यासाठी प्रदेशाध्यक्षांना भेटणार असल्याचंही कटारिया यावेळी म्हणाले. दुसरीकडे raosaheb danve यांनी देखील शिवसेनेच्या नेत्यांनी महायुतीचा धर्म पाळला नसल्याचा संकेत देत नाराजी व्यक्त केली. काही दिवसांपूर्वी भाजपनं एक आंदोलन करून सत्तारांच्या गैरव्यवहारांची चौकशी करण्याची मागणी केली होती. दरम्यान abdul sattar हे देखील महायुतीमध्ये नाराज असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. शिवसेनेची आपला प्रासंगिक करार असल्याचं विधान त्यांनी केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आपल्यावरती विश्वास आहे तोपर्यंत आपला शिवसेनेशी प्रासंगिक करार कायम आहे असं सांगत सत्तार यांनी सूचक इशारा दिला होता. मराठवाड्यातल्या आठ पैकी सात जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत. केवळ एका जागेवरती शिवसेना उमेदवार संदीपान भुमरे यांचा विजय झाला. त्यामुळे आता जालन्यातील महायुतीतला वाद चव्हाट्यावर आलाय. आता भाजप प्रदेशाध्यक्ष आणि एकनाथ शिंदे abdul sattar यांच्या विरोधामध्ये काय भूमिका घेत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी जालन्यातील संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.